तर नमस्कार मंडळी, बघा मी आता नेमकंच कॉलेजवरून आलेलो आहे. कॉलेज आलो, कपडे वगैरे चेंज केले. इकडे आता चिप्स खात बसलेलो आहे. कॉलेजवरून आले आले मी काय पाहू राहिलो आहे इकडे पण मम्मीने काय केलंय.
नमस्कार भावांनो बहिणीनो, कसे आहेत? बरेच असतील आशा करते, चांगले असावात.
हम्म.
मी पण चांगली आहे.
तर या मंडळी, कॉलेजून मी आला ते बघा आज कशाचा बेत आहे. काय करेल बा?
मी बनवू राहिले आज पुरणपोळी.
हां, आज पुरणपोळीचा बेत आहे मंडळी.
आज पुरणपोळीचा बेत आहे.
हम्म.
एक ताईची कमेंट होती, पुरणपोळी करून दाखवा, पुरणपोळी करून दाखवा. प्रत्येक व्हिडिओला कमेंट करू लागल्या त्या, पुरणपोळी बनवा, पुरणपोळी बनवा म्हणून. म्हणलं चला आज आता त्याची पुरणपोळीच बनवू,
हम्म.
त्याच्यासाठी चालली पुरणपोळी बनवणं. तर पहा मी पावशेर डाळ घेतली. पावशेर डाळ चांगली धुवून घेतली, कुकरमध्ये पाणी टाकून आदन ठेवलं, त्याच्यामध्ये हळद टाकली, थोडंसं तेल टाकलं उतू नाही जाऊ म्हणून,
हम्म.
आणि डाळ धुवून सनी टाकली त्याच्यात. चार पाच शिट्ट्यामध्ये डाळ शिजली आणि चार पाच शिज शिट्ट्यामध्ये डाळ शिजल्यावर हे पहा असं काढून घेतलं. तुमच्याकडे मिक्सर असेल तर मिक्सरमधून काढा, नाही तर असं चाळणीनं काढा. हे असं पुरण मी पाट्यावर पण निघतंय, पा पाट्यावर आता नाही वाटत, पाट्यावर कोण वाटतंय.
आता पाटर पण निघत आहे. हम्म. सांगू राहिले पाटर पण निघत आहे.
आता पुरण पात्र असेल तर पुरण पात्रानं काढा.
हम्म.
हे असं मस्त, हे अशी मस्त चांगलीच डाळ शिजून घ्यायची. पहा हे पहा अशी डाळ शिजली, ही पूर्ण हे बाई डाळ शिजलेलीच आहे, काय पुरण नाहीये, डाळ शिजेल आहे. अशी मस्त बारीक डाळ शिजून घ्यायची आणि मग त्याचं असं मस्त पुरण होतंय.
हम्म. हा.
आता मी हे पूर्ण झालं माझं पुरण काढून सनी,
तो डाळ वगैरे घेतलेलं काय तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण मी तेव्हा कॉलेजलाच होतो. मम्मीने पहिला डाळ वगैरे सगळी शिजवून ठेवली होती.
कारण टाइम लागतो ना, त्याच्यामुळं लवकरच पाहिजे.
हम्म.
त्याच्यामुळं म्हणलं याला येऊस तर आपण पुरण गिरण बनवून ठेवू आणि सांगू यायला असंच आता.
हम्म. तर बघत राहा मंडळी शेवटपर्यंत.
हा इकडे पास मी पीठ बी पीठ भिजू घातलंय, डाळ शिजायला टाकली आणि पीठ भिजू घातलं.
हम्म.
हे पास मस्त इकडे पीठ भिजवलेलं आहे, याला मस्त तेल पाणी लावून सनी ठेवलंय आधी, मग चांगलं मस्त भिजतंय पीठ, तोपर्यंत पुरण होत.
हे पाहिजे इकडं. <laughs>
सर येऊ नको इकडं. हे पाच मस्त पुरण काढून घेतलं आणि त्याला आता मस्त कढईमध्ये गरम करून घेते. कढईमध्ये गरम करून तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर घेऊ नका, तसं काय नाहीये. पण कढईमध्ये गरम करून घेतलं ना तर चांगले दिवस, बरेच दिवस पुरण टिकतं. दोन तीन दिवस आपण ठेवू शकतो पुरणाला.
हम्म. आमच्या पुरणपोळ्या मस्त गुळामध्ये आहेत मंडळी.
हा, आणि गुळ सांगायचं राहिलं तुम्हाला, मस्त पावशेर डाळीला मी पावशेर गुळ घेतलाय.
हा.
तुमचं गोड तुम्हाला जसं लागत असेल तसं तुमच्या हिशोबाने घ्या.
हिशोबानं. हे बघा, खाली गुळ आहे, वरती पुरण टाकलंय आणि आता मस्त मिक्स करून घेऊ राहिली मम्मा.
हलवतच राहावं लागतंय बरं का त्याला, नाही तर चिपकून जाईल खाली. असं मस्त हलवून घ्यायचं. असं पतलं होतंय ते.
हे बघा, हा गुळ आणि
तुम्हाला वाटेल की आता पतलं झालंय म्हणून सनी की पातळ झालं, कसं होईल काय होईल ते, पतलं होऊन परत घट होतंय बराबर. दाखवते मी तुम्हाला.
हा थंड झाल्यावर.
हा, थंड झाल्यावर मस्त पूर्ण असं हे ना अजून हाटू हाटू घ्यायचं गॅसवरच. सगळं बराबर गुळ हे झालं पाहिजे, गुळाचं पूर्ण पाणी झालं पाहिजे, होऊन जातं ते बराबर.
हम्म.
आपलं घट पुरण झालं का नाही झालं कसं समजायचं, हे पहा असं समजायचं बराबर आहे ना. अशी उलथणी त्याच्यामध्ये अशी उभी राहिली पाहिजे. उलथणी अशी उभी राहिली की बराबर समजायचं की आता आपलं घर बराबर घट पुरण झालंय. त्याला पतलं होतंय ना ते याच्यामुळं, गुळामुळं, तर घट झालं म्हणून अशी उलथणी त्याच्यात उभी करून पाहायची, तर बराबर ते घट झालं.
हम्म.
पतलं असलं तर उलथणी पडून जाते त्याची, बराबर ते समजून घ्यायचं की आता घट झालं. मग गॅस बंद करून टाकायचा. गॅस बंद करून सनी लवकर ग-, गडबड असून जास्त लवकर बनवायची तर मस्त पंख्याच्या खाली ठेवून द्यायचं, लवकर सुकतंय ते, बराबर निबर बनून जातं. तुम्हाला दाखवते मी कसं बनतंय पुरण. आता करा गॅस बंद. चला तोपर्यंत आपण इलायची सोलून घेऊ. आणि इलायची दोन्ही मिक्स करून बुकटा करून घेतला, आता याच्यात टाकून घेऊ.
बडीशेप आणि इलायची मिक्स.
हा, तसं पावडर करून घेतलं, आता परत हलवून घेऊ.
हां हां.
तुम्हाला डाळ आणि गूळ डायरेक्ट मिक्सरमधून काढायचं असेल ना तर तसं बी का डाळ आणि गूळ मिक्सरमधून काढायची आणि लगेच कढईमध्ये टाकायची, तसं बी होतंय ते पतलं.
तर या मंडळी इकडे पुरण बनवलेलं आहे मम्मीनं मस्त. तर जरासं पुरण खाऊ वाटू राहिलं आहे मला. तर बघा हे पुरण आपण जरासं याच्यात काढून घेऊ बघा. हां बस झालं एवढंच. बघा मंडळी, आता हे ताटात घेतलेलं पुरण आहे आपण.
हम्म मस्त बनलं याच्यात, गरम गरम चांगला उरेल. बघा आता आपलं पुरण तर काढून झालंय, पण इकडे बघा मम्मी काय करू राहिली. आता कशा तयारी चालली माई?
तयारी चालली पाय आता साराची. आमटी म्हणते, सार म्हणते.
आम्ही सारच म्हणतो मंडळी त्याला तर.
चला आता झाला मसाला भाजून आमटीसाठी. इकडं टाकलं भात शिजायला. आता पाट्यावर वाटून घेऊ मसाला. तोवर लोक म्हणलं भात शिजवतो. चुलीला जाळा चालला होता खाली, कशाला जाऊ द्यायचा म्हणलं, तोवर भात टाकून घ्या. मस्त लसणाची लसणाची फोडणी द्यायची, मस्त लसण आणि तेल टाकून मस्त फोडणी द्यायची. आमटी सोबत खायला भात चांगला लागतो, नक्की बनवून पहा. आता आणलं आता मी वाटण वाटून सनी वाटण वाटलं. आता देऊ तर याला लसणाची फोडणी द्यायची पहा आमटीला, चांगली भारी बनते आमटी. तेल तापू द्या. आता हे जे आपण डाळ शिजवतो ना त्याचं पाणी असतं ना, हे डाळीचं पाणी असतंय हे, मग याला येळवणीचं पाणी म्हणते. आमटीला टाकायचं, चांगली लागते आमटी. चला पहा आता आपलं पीठ मळून ठेवलं होतं, किती मस्त नरम मस्त नरम पीठ मळल्या गेलंय. आणि पुरण बी पहा आपलं कसं मस्त बनलंय. आता झालं का पुरणपोळी जोग,
हम्म
कसं पतलं पतलं पुरण होतं, कसं झालं घट झालं पहा आपलं पुरण असं. आता बनवू आपण पोळ्या. ह्या पहा एवढा घेतला मी पूर्ण याचा गोळा पिठाचा, त्याला करू असं खोल घ्यायचा आता त्याचा गोळा, पुरणाचा गोळा हे घेतला पहा. आता एवढा पुरणाचा गोळा टाकायचा. तुम्हाला तेल लावायचं तर तेल लावा, मी तूप लावू राहिले. तूप लावा मस्त पोळी सोबत तूप चांगलं लागतं, तूप लावायचं. असं हलक्या हलक्या हातानं लाटायची, अशी मस्त हलक्या हलक्या लाट हातानंच लाटून घ्यायची, नाही तर असं आपलं जास्त जोर नाही द्यायचा.
जास्त जोर जर दिला मंडळी तर फुटून जाईल चपाती पुरणपोळी तुमची.
हा असं मस्त हलक्या हलक्याच हातानं लाटून घ्यायची.
हम्म
लाटून झाली पोळी, आता टाकू शेकायला.
हम्म
खूप जा हातानंच पलटी करायची, नाही तर उलथणीनं ना फुटती पा, उलथणीचा कोणा लाग लागितला तर फुटून जाते. आता करू दुसरीची तयारी. या पास मस्त पुरणाची पोळी फुगली आपली आता. हे पहा आपलं मस्त पुरणाच्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत आता. आता इकडे घेतले दूध, आमटी, पोळी, भात, भजे, भातावर टाकलं तूप, असं मस्त ताट बनवलंय प- पुरणपोळीचं.
या जेवायला नक्की पुरणपोळ्या बनवून पहा, कशा बनल्यात कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बनवून पहा आणि मग ते पण मला सांगा, तुमच्या कशा बनल्या ते सांगा, माझ्या कशा बनल्या ते पण सांगा. चला या जेवायला, आता लय भूक लागलेली आहे, आता करतो जेवण. चला झालंय आता, सगळं झालंय तयार, आता जेवणच करायचे. चला या तुम्ही पण जेवायला. चला बाय बाय.